नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत कर्मचाऱ्यांना आनंदाची बातमी, 5% DA फरकासह अदा करण्याबाबत नवीन आदेश निर्गमित. ऑक्टोबर पेड इन नोव्हेंबर वेतन देयकासोबत होणार अदा. जाणून घ्या याविषयी सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पाहूया याविषयी सविस्तर माहिती. सरकारी कर्मचाऱ्यांच्या DAमध्ये वाढ करण्याबाबत सरकारच्या वित्त विभागामार्फत महत्त्वपूर्ण आदेश निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर आदेशानुसार नमूद करण्यात आलेले आहेत की 1 जुलै रोजी देय असणाऱ्या DAमध्ये वाढ करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. यानुसार सहाव्या वेतन आयोगानुसार वेतन घेणाऱ्यांना दिनांक 1/7/2025 पासून DA वाढ करण्यात येत आहे. यानुसार सध्या केंद्र सरकारच्या सहाव्या वेतन आयोगाप्रमाणे वेतन घेणाऱ्यांना 252% महागाई भत्ता मिळतो. तर आता यामध्ये 5%ची वाढ केल्याने आता एकूण 257% दराने महागाई भत्ता मिळणार आहे. सदर महागाई भत्ता वाढ माहे जुलैपासून DA फरकासह अदा करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत व सदर वाढ ही ऑक्टोबर पेड इन नोव्हेंबर वेतन देयकासोबत अदा होणार आहे. भेटूया पुन्हा अशाच नवीन माहितीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.